गुलटेकडी आणि टिंबर मार्केटमधून येणाऱ्या वाहनांमुळे सेव्हन लव्हज् चौकात वाहतूक कोंडी होते. यावर नागरिकांचे काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊ.
आपला जो सेव्हन लव्ह चौक ते मार्केट यार्ड रोड आहे तो गंगाधाम चौकला क्रॉस होतो. तर त्या रोडला पूर्ण मार्केट यार्ड आहे, मोठे गोडाऊन्स आहे, सगळं धान्याचं गोडाऊन आहे. तर तिकडचं जर टायमिंग ट्रॅफिक डिव्हिजनकडनं बारा ते पाच करण्यात जर आलं, म्हणजे फक्त बारा ते पाच त्यांना अलाउड केला पाहिजे, बाराचे पहिले नाही आणि पाच नंतर नाही. त्याचं कारण असं आहे की जेवढं पण व्यापारी वर्ग आहे, जो बिझनेसमॅन आहे, जो समजो कामाला जातो, कामावर कामाचा वर्ग आहे, तर त्यांचं टायमिंग सकाळी नऊ दहा वाजताचं निघण्याचा टायमिंग आहे आणि त्या टायमिंगला जे गाड्या हे मोठमोठ्या लागतात ट्रॅ त्याच्याने ट्रॅफिकचा इश्यू फार ह्या रोडला झालेला आहे. म्हणजे इवन तो ब्रिज जो केलेला आहे सेव्हन लव्ह चौकातला, त्या ब्रिज केल्याने पण काय त्याचा उपयोग झालेला नाही आहे. हे जर आपले ट्रॅफिक डिव्हिजननी जर ह्या माध्यमातून ते जर बारा ते पाच केलं तर अशी आमची मागणी आम्ही दोन तीन वेळा त्यांच्याकडे केलेली आहे, पण त्याच्यावर अजून काय पाठपुरावा झालेला नाही आहे. पण ती ज्या दिवशी बारा ते पाच झाली तर त्याच्याने तुम्ही शंभर टक्के त्या एरियाचा ट्रॅफिक कमी होणार आहे. आणि हा जो स्वारगेट ते सेव्हन लव्ह चौक आहे हा पण पुन्हा सोलापूर हायवे आहे, मेन हायवे आहे. इकडं ट्रॅफिक फ्लो फार फास्ट आहे, फास्ट मुव्हिंग ट्रॅफिक आहे. ह्या रोडला पण खड्डे फार आहेत आणि ह्या रोडला समजो ट्रॅफिक मॅनेजमेंट थोडी कमतरता आहे, कारण जो फ्लो फास्टमध्ये आहे तर मध्ये तुम्ही एक दोन ठिकाणी बघितलं असेल इथं डिवायडर आहेत, तिथून क्रॉसिंग पण दिलेलं आहे. तर जेव्हा लोक क्रॉसिंग करतात तर तिथं सिग्नल नाही आहे, म्हणजे जेव्हा वॉकिंगला जायचं, वॉकिंग क्रॉस करायचं आहे, नो सिग्नल, तर ते ॲक्सिडेंटचे चान्सेस फार आहे. आणि तुम्ही इथं जे दोन तीन हॉस्पिटल आहे जवळ, तिथं इन्क्वायरी जर केली तर रोजचं एक ॲक्सिडंट आहे, हे शंभर टक्के मी खात्रीने तुम्हाला सांगतो. आज ॲक्सिडेंट नाही झालं तर उद्या दोन ॲक्सिडेंट होणार. ह्या रोडला एवढं ॲक्सिडेंटचा चिकार प्रॉब्लेम आहे.
तुम्ही पण पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकला आहात का? तुमच्या परिसरातील वाहतूक कोंडीबाबत आम्हाला कमेंट किंवा डी एम करा. मी निखिल घोरपडे, civic mirror.